महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाडेकरूंची माहिती पोलिसांना न कळवणाऱ्या तीन घरमालकांविरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी भाडेकरूंची माहिती पोलिसांना सादर करणं बंधनकारक आहे. त्यामुळे उर्वरित घर मालकांनी आपापल्या भाडेकरूंची माहिती तातडीने द्यावी असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी केलं आहे. लोणी काळभोर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात भाडेकरूंबाबत माहिती तसेच हद्दीमधील हॉटेल, लॉजेस आणि गर्दीच्या ठिकाणी भेटी देण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशाचे पोलीस स्टेशन स्तरावर दोन पथके निर्माण करण्यात आली होती. भाडेकरूंची माहिती घेणाऱ्या पथकास तीन घरमालक यांनी भाडेकरू ठेवल्यानंतरही त्यांची माहिती पोलिसांना कळवली नसल्याची माहिती प्राप्त झाल्यानं या पथकानं दिलीप तकीक राहणार सुतारपट्टी गुजरवस्ती कवडीपाट कदमवाकवस्ती हवेली, सरोजा जाधव राहणार लेन नंबर चार गणराज पार्क कवडीपाट कदमवाक वस्ती, शिवाजी कांबळे राहणार स्वामी विवेकानंद नगर राधाई मच्छी मार्केट जवळ कदमवाक वस्ती यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी ठेवलेल्या भाडेकरूंची माहिती पोलिसांना कळवली नसल्याबाबत सांगितलंय. त्यावरून त्यांच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस प्रमाणे तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी भारतीय नागरिक सुविधा संहिता कलम एकशे त्रेसष्ट तीन प्रमाणे घर मालक यांनी भाडेकरू ठेवताना तसेच खाजगी मालक यांनी नोकर भरती करताना सुरक्षिततेबाबत दक्षता घेण्याकरिता ही माहिती पोलिसांना कळवणं बंधनकारक असल्याचे आदेश काढलेले असून त्याबाबत पोलीस विभागातर्फे वेळोवेळी प्रसार माध्यमांद्वारे त्याची प्रसिद्धी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.